छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त श्री साई सहाय्य समिती व प्रभुनयन फाउंडेशनच्या वतीनं पानपोईची व्यवस्था करण्यात आली. तिथले सामाजिक कार्यकर्ते निखिल करपे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलं. आशिष बागलाने यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून पानपोईचं उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी अमोल गाडेकर, सागर गाडेकर, तेजस गांजवे आदी उपस्थित होते. तसंच महादेव मंदिर परिसरात पावसाळ्यात लावलेल्या झाडांची छाटणी तसंच व्यवस्थित झाडाभोवती आळे करून पाणी घालण्यात आलं. शिवकालीन पुरातन महादेव विहिरीची देखील स्वच्छता करण्यात येऊन विहिरीभोवतालचा परिसर देखील महिला भगिनींनी स्वच्छ करून शिवकालीन विहिरीची स्वच्छता तसंच साफसफाई करून शिवजयंतीनिमित्त एक चांगला आदर्श समाजापुढे ठेवला आहे. जिल्हा परिषद शाळा खालचीपेठ येथील शाळेनं देखील या सामाजिक उपक्रमात सहभाग घेतला. याप्रसंगी दीप शिंदे, राहुल शेटे, स्वराज शिंदे, युवराज शिंदे, निप्या वळकांदे, नंदू भागडे, ऋतिक शेटे, चिंटू पवार, श्रीमती भागडे मावशी, मंगल कवटे, माया शिंदे आदींनी परिश्रम घेतले. सागर गाडेकर यांनी यावेळी आपलं मनोगत व्यक्त केलं.
जय शिवराय. तर आज शिवजयंतीनिमित्त आपल्याकडे अ, श्री साई साह्य समिती यांनी खालची पेठ येथे शनी मंदिराकडे अ, पुरातन काळी विहिरीचा सा स्वच्छता वगैरे अभियान राबवण्यात आलेले आहे. अ, वृक्ष लागवड करण्यात आलेली आहे आणि स्वच्छता अभियानमध्ये सगळ्यांचा हातभार लागलेला आहे आणि पाणपोईचं उद्घाटन आज करण्यात आलेलं आहे. अ, मुंबई आग्रा हायवेवर अ, शि- शिर्डी साई साह्य समितीतर्फे अ, पदयात्री जाणारे पालखीला रस्त्यावरून शाळेचे पोरं जाणारे त्यांच्यासाठी पाण्याची सोय करण्यात आलेली आहे पानपोईनिमित्त.
Raju Devlekar, news seven Marathi, Igatpuri.